श्री स्वामी समर्थ. कथा श्री स्वामी समर्थांच्या. आजची कथा आहे दत्तावतार श्री Swami. श्री ब्रह्मा विष्णू महेश हे जगताचे मालक, विश्वाचे दयाघन. जगताच्या उद्धारासाठी त्यांनी वारंवार पृथ्वीवर अवतार घेतला. मानवाच्या भल्यासाठी, त्याला सन्मार्ग दाखवण्यासाठी विविध रूपे घेतली. अत्री ऋषींच्या घरी अनुसूयेच्या पुत्राच्या रूपाने परमेश्वराने दत्तावतार धारण केला. गुरुदत्तांनी पुढे आंध्र प्रदेशातील पीठापूर नावाच्या गावात आयप्य राजा आणि त्यांची पत्नी सुमतीच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या रूपाने जन्म घेतला. तर श्री नृसिंह सरस्वतीच्या रूपाने जगाचा उद्धार केला. पुढे श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाले. तेथे त्यांनी तीनशे वर्षे तपश्चर्या केली. श्री शैल्य येथील त्या कर्दळी वनात एक लाकूडतोड्या लाकडे तोडायला गेला. लाकडे तोडता तोडता त्याची कुऱ्हाड चुकून एका वारुळाला लागली. तेव्हा त्या वारुळातून रक्त येऊ लागले. लाकूडतोड्या ते बघून घाबरला. थरथर कापू लागला. त्याने वारुळाची माती दूर केली तर त्यातून एक दिव्य तेजस्वी दिगंबर साधू बाहेर आला. तेच पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ. बघता बघता ही वार्ता छेली गावात पसरली. श्री स्वामी समर्थ हेच गुरुदत्त, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, तेच शिर्डीचे साईबाबा. प्रसन्न हसरा चेहरा, विशाल कपाळ, तेजस्वी डोळे, अजानुबाहू, कांतिमान उंच शरीर असे श्री स्वामींचे स्वरूप होते. Swami कर्दळी वनातून निघाले. ते देशाटन करायला गेले. श्री शैल्य, हिमालय, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, कलकत्ता असे फिरत फिरत ते गोदावरी नदीच्या काठी पोहोचले. तेथे त्यांची भेट चंचल भारतींशी झाली. श्री Swami संचार करीत करीत मंगळवेढा या गावी आले. तेथे बारा वर्षे निवास करून पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या गावांना त्यांचे वास्तव्य झाले. श्री स्वामी समर्थ सहसा रानात राहत. कधीकधी गावात येत.
जय शिवशंकर, नमामी शंकर, शिवशंकर शंभो हा जप श्री Swami Samarth सदा करीत असत. श्री Swami समर्थांनी आपल्या भक्तांचा उद्धार केला. प्रत्येकाची मनोकामना पूर्ण केली. गरीब श्रीमंत असा भेदभाव त्यांनी कधी केला नाही. ज्याने भाव ठेवला त्याला देव पावला. जय जय श्री Swami Samarth.